आषाढी एकादशी निमित्त नवनिर्वाचित विधान परिषद आमदार माननीय भावनाताई गवळी यांनी किनखेडा येथील विठ्ठल रुक्मिणी मंदिराला भेट दिली. यावेळी गावकऱ्यांनी त्यांचा नागरी सत्कार केला. भावनाताई यांचे महिला भजनी मंडळ सोबत टाळमृदुंगाच्या नादात संस्थांवर आगमन झाले. त्यांच्यासोबत जिल्हाप्रमुख महादेवराव ठाकरे, कृषी सभापती वैभव सरनाईक, पंचायत समिती सभापती बंडूभाऊ हाडे, बीजेपी तालुका स्वप्नील बीजेपी तालुका प्रमुख स्वप्नील भाऊ सरनाईक, भैयासाहेब देशमुख, सोनूबाबा सरनाईक, शिवाजीराव खानझोडे, गणेश हरिमकर, बबन मामा हरिमकर, नंदुभाऊ देशमुख, अरुण मगर, भगवंतराव गवळी, विठ्ठलराव नरवाडे, डी के सदार, दिनकर भगत आदी उपस्थित होते. यावेळी स्पर्धा परीक्षेत यशस्वी झालेल्या विशाल अवचार, संतोष थोरात, माधुरी अवचार, सुनील अवचार, रोहिणी अवचार, आकाश अवचार, योगेश गिरी व श्रद्धा भिंगे या विद्यार्थ्यांना ताईच्या हस्ते सन्मानपत्र देऊन गौरविण्यात आले. पांडुरंग परमात्मा आणि वारकरी संप्रदाय यांच्या आशीर्वादाने आपण पुन्हा आमदार झाल्याचे सांगून या भागातील बऱ्याच दिवसाच्या प्रलंबित समस्या आता आपण ताबडतोब सोडवू, असे ताईंनी आपल्या मनोगतातून सांगितले. यावेळी गावकऱ्यांसह पंचक्रोशीतील असंख्य नागरिक उपस्थित होते. Dhumakul Maharashtra news T V channel retake. Dhumakul Maharashtra news T V चॅनलसाठी लिंगा पेन प्रतिनिधी प्रदीप देशमुख, लिंगा पेन, रिसोड.
आपल्या परिसरातील ताज्या आणि महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आपल्या Dhumakul Maharashtra न्यूजला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.